DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
पालघरमध्ये मोठा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. मंत्रालयात नोकरी लावून देतो सांगून शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना जिल्हाप्रमुख सौरभ आप्पा यांनी तरुणांकडून तब्बल 2,20,000 रुपये उकळल्याचा आरोप आहे. बोईसर पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 316(2) आणि 318(4) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. पालघर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना जिल्हा प्रमुखावर फसवणुकीचा गंभीर आरोप झाला आहे. मंत्रालयात क्लार्क पदावर नोकरी लावून देतो असे सांगत सौरभ आप्पा यांनी एका तरुणाकडून 2,20,000 रुपये उकळले. या प्रकरणी बोईसर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादीने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार आरोपीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खाजगी सचिव काळे यांच्यासोबत व्हॉट्सअप संभाषणाचे स्क्रीनशॉट दाखवत विश्वास संपादन केला होता. यापूर्वीही सौरभ आप्पा यांनी 50पेक्षा अधिक तरुणांना अशाच प्रकारे नोकरीच्या आमिषाने फसवल्याचा आरोप फिर्यादीकडून करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पालघर पोलिसांकडून सुरू असून जिल्हा पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी माहिती दिली. पालघर जिल्हा प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा.
काल दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी पालघर जिल्ह्यातील बोईसर पोलीस स्टेशन येथे फसवणुकीचा एक गुन्हा दाखल झाला, ज्यामध्ये फिर्यादी मयुरी लाटे यांनी फिर्याद दिली की त्यांचे भाऊ विक्रांत ठाकरे यांना नोकरीचे आमिष दाखवून त्यांच्याकडून 2,20,000 रुपये आरोपितांनी घेऊन त्यांना त्यांची फसवणूक केली व आतापर्यंत कुठलीही त्यांना नोकरी किंवा काही न मिळाल्यामुळे आणि मागच्याच वर्षी फिर्यादी यांचे भाऊ 21/3/2024 रोजी अपघातात मयत झाल्यामुळे ह्या फसवणुकीवर त्यांनी तक्रार दिली. त्या अनुषंगाने सौरभ आप्पा, पूर्ण नाव माहीत नाही, असे आरोपींचे नाव यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
माझा भाऊ होता विक्रांत ठाकरे, त्याच्याबरोबर फसवणूक झाली आहे. बोईसरमधला सौरभ बाप्पा म्हणून माणूस आहे, त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या नावाखाली त्याच्याकडनं तुला मंत्रालयामध्ये नोकरी देतो याच्यावरून त्याच्याकडनं पैसे खाल्ले 2,20,000 रुपये. त्याच्या नावाचे आम्ही आज गुन्हा दाखल केला आहे. आम्हाला न्याय पाहिजे म्हणून आम्ही कधीपासून 2023 पासून आम्ही सगळ्यांकडे फिरतोय, इकडे तिकडे फिरतोय, पण आम्ही आज गुन्हा दाखल केला आहे. तक्रार म्हणजे आम्ही याला त्याला ओळखीनुसार सांगायचो, पोलीस स्टेशनला जायचो, ते बोलायचे की इकडे नाही होणार, तो नेता आहे त्याच्यावर आपण काही करू नाही शकत, ते फ्रॉडच्या गोष्टीत आपण हे इन्व्हॉल्व नाही होत, म्हणून आम्ही बोईसरमध्ये गुन्हा दाखल केला आहे आजच. मंत्रालयामध्ये त्याला क्लर्क म्हणून नोकरी देऊ असं सांगून त्याला तिथे एकदा दोनदा घेऊन पण गेला, तिथला पास तयार करून दिला, तिथल्या साहेबांचा PA आहे त्याच्या नावाचं त्यांनी पास पण हे दाखवलं, मेसेज दाखवलं की त्याच्याशी माझी ओळख आहे, त्याच्या नावाखाली त्यांच्याकडनं पैसे घेतले की तुला मी नोकरी देतो असं.
त्यांनी जेव्हा नोकरी 6 महिने झाले, त्याच्यानंतर आम्ही त्याला विचारायला लागलो की नोकरीचं काय झालं, कसं झालं, तो आम्हाला इग्नोर करायला लागला. मग आम्ही चौकशी केली त्याच्या नावाची इकडे तिकडे, तर आम्हाला समजलं की तो फ्रॉड आहे असं. मग आम्ही त्याच्याकडनं वारंवार पैशांची मागणी केली, पण त्यांनी आजपर्यंत पैसे दिले नाही. कधी आमच्याशी कॉन्टॅक्ट पण नाही, म्हणजे आम्ही कॉल करायचो तर कधी कॉल नाही रिसीव्ह केले, मेसेज करायचो तर मेसेज पण नाही. आणि माझा भाऊ तर आत्ता नाहीच आहे. भाऊ गेल्यानंतर जेव्हा मी त्याच्याशी कॉन्टॅक्ट केला तर मला तो बोलतो की माझा तुमच्याशी व्यवहार काहीच झालेला नाही आहे. माझा ज्याच्याशी व्यवहार झाला मी त्याच्याशी बघून घेतो, पण आता माझा भाऊ नाही आहे, मग मी त्याला मीच बोलेन त्याच्या वतीने ना. भावाला त्यांनी पैसे घेण्यासाठी इकडे बोलवलेला, तो असंच वारंवार त्याला बोलवायचा फसून की तू ये पैसे देतो, तू ये पैसे देतो. त्यांनी दोनदा तीनदा चेक पण दिलेले, पण चेक त्यांनी चुकीचे दिले. ते बँकेत टाकायच्या दिवशी त्यांना कॉल करून सांगायचा की चेक टाकू नको, बाउन्स होईल, त्याच्यावर सही चुकली आहे, अमाऊंट चुकली आहे, चेक टाकू नको. अशा वेळा 3 वेळा त्यांनी ते चेक रिटर्न घेतले. आणि जेव्हा त्यांनी लास्ट वेळा पैसे घ्यायला बोलवला तेव्हा माझा भाऊ त्याला भेटून चाललेला आणि तेव्हाच त्याचा ऍक्सिडेंट झाला.